या बातमीपत्राचे प्रायोजक आहे S A G L Nidhi limited. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
सिन्नरचे आन बान शान असणारी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली सिन्नरच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणारी वास्तू म्हणजे बसस्थानक. मात्र सध्या या बसस्थानक परिसरात प्रचंड प्रमाणात घाणीचे साम्राज्य दिसत आहे. ठिकठिकाणी वाढलेले गवत, त्यात साचलेल्या कचऱ्याचे ढीग यामुळे परिसरात पसरणारी दुर्गंधी अशा विविध समस्येने ही वास्तू ग्रासली असून राज्य परिवहन महामंडळ विभागाच्या सिन्नर आगाराने बसस्थानक परिसराची त्वरित स्वच्छता करून घेण्याची मागणी होत आहे. बीओटी तत्वावर का होईना सिन्नर बसस्थानक परिसर अगदी विमानतळाला लाजवेल अशा प्रकारे तयार करण्यात आले होते. राजकीय पुढाऱ्यांना देखील सिन्नरचे बसस्थानक बघण्याचा मोह आवरता आला नाही. दृष्ट लागण्याजोगे या वास्तूला आता राज्य परिवहन महामंडळाच्या दुर्लक्षामुळेच दृष्ट लागण्याची वेळ आली आहे. परिसरात स्वच्छता होत नसल्याने गवत मोठ्या प्रमाणात वाढले आहे. स्थानकाची स्वच्छता करून कचरा या ठिकाणी फेकला जात असल्याने मोठमोठे कचऱ्याचे ढीग या ठिकाणी तयार झाले आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. परिसरामध्ये नियमित स्वच्छता करण्यात येत नसल्याने या अस्वच्छतेमुळे प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानक परिसरातील घाण सिन्नर नगर परिषदेकडून स्वच्छ केली जाते. मात्र सिन्नर आगार परिसर स्वच्छतेची जबाबदारी ही आगाराची असताना ती नियमित केली जात नसल्याने कचऱ्याचे मोठमोठे ढीग तयार झाले आहेत. याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन परिसर स्वच्छ करून घेण्याची मागणी प्रवासी वर्गाकडून होत आहे. या परिसरात पसरलेल्या घाणीमुळे कुठल्याही नवीन साथी रोगाला आमंत्रण देऊ नये अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. तरी येथील स्वच्छता करण्याचे काम ज्या कोण्या विभागाचे असेल त्यांनी त्वरित ती जबाबदारी स्वीकारून परिसर स्वच्छ व सुंदर करून घ्यावे हीच अपेक्षा. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध.
व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी. याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार. ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad Group Limited.